बदलत्या जीवनशैलीमध्ये आणि विशेषतः जे काही शहरीकरण वाढलं आहे, नागरीकरण झालं आहे, या सगळ्यानंतर ज्या पद्धतीनं गावखेड्यामध्ये रानभाज्यांचं जे काही महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे. अगदी औषधी वनस्पतींसारखं सुद्धा या रानभाज्यांचं अत्यंत चांगलं महत्त्व आहे. परंतु दुर्दैवानं या सगळ्या गोष्टींची नवीन पिढीतल्या सगळ्या मुलांना माहिती असत नाही, कुटुंबांना माहिती असत नाही. त्यामुळे आजचा कार्यक्रम जरी कृषी विभागानं आणि आमच्या जिल्हा परिषदनं घेतलेला असला तर तो सर्व नागरिकांच्यासाठी आणि नवीन पिढीतल्या मुलांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. रानभाजी महोत्सव हे सगळ्या आपल्या डोंगर काठावरती असणाऱ्या, शेतात असणाऱ्या आणि विशेषतः पावसाळी क्षेत्रातच ज्या काही भाज्या येत आहेत या भाज्या आरोग्यासाठी अतिशय पोषक असतात. या सगळ्यांच्या माहिती व्हावी आणि त्यानिमित्तानं रानभाज्यांचं महत्त्व आणि आपल्या आरोग्याकडे काळजी देण्यासाठी सुद्धा रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं कृषी विभागाने एक अत्यंत चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. खरं म्हणजे याच्यापूर्वी सुद्धा आपण बघितलं असेल की आपण सिगारेटच्या पाकिटवरती सुद्धा लिहिलेलं आहे की ते आरोग्यास हानिकारक आहे. आपण आता त्याच्या सगळ्या गोष्टींना स्ट्रिक्टली बॅन केलेलं आहे. सगळ्या सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीचं धूम्रपान करण्याबद्दल आपण कायदा केलेला आहे. या सगळ्या गोष्टीनंतर सुद्धा अशा पद्धतीच्या चुकीच्या सवयी लोकांनी अनुकरणं हे अतिशय घातक आहे शरीराच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींबद्दल एका बाजूला कायद्याची जी काही कडक अंमलबजावणी आहे ती करण्यासाठी सुद्धा शासन बांधील आहे. आणि माझी नागरिकांना विनंती आहे, कायदा करण्यापेक्षा सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घेणं किंवा विनाकारण अनावश्यक गोष्टींना सगळं नंतर जे काही त्रासदायक होत आहेत या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपल्या आरोग्याला अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी या सर्व वाईट सवयींच्यापासून सुरक्षित राहिलं पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस आणि तोही 75वा वाढदिवस, त्यानिमित्तानं राज्यभर देशभर हे सगळं अभियान सुरू आहे. या सगळ्या अभियानामध्ये मी आदरणीय मोदीजींचं मनापासून आभार व्यक्त करतो की वाढदिवस सुद्धा त्यांनी आदिवासी भागातल्या सर्व महिलांच्या आरोग्याच्या तपासणीपासून सुरुवात केली आणि त्याच वेळेला संपूर्ण देशभर ह्या तपासणीचा मोहीम आणि कार्यक्रम अभियान सुरू झाले. साहजिकच सगळ्या देशभर सुरू असलेल्या अभियानाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्या महिलांच्या आरोग्याची तपासणी असेल, त्यांना योग्य पद्धतीचा औषध उपचार आणि मार्गदर्शन असेल, हे सगळं करण्यासाठी एका बाजूला आरोग्य विभाग, दुसऱ्या बाजूला राज्य शासनाची सगळी यंत्रणा आणि गावागावातल्या सगळ्या ग्रामपंचायतींपासून ते सगळ्याच्या सगळ्या यंत्रणांचे सगळे लोकप्रतिनिधी या सगळ्यामध्ये उत्स्फूर्तपणानं सहभागी झालेत. आणि आरोग्य सक्षम आणि सक्षम परिवार ही जी काही कन्सेप्ट आहे, सशक्त नारी सशक्त परिवार ही आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसाची संकल्पना आहे आणि त्यातला सगळ्यात मूळ गाभा जो असेल तो सक्षम आरोग्य आणि सक्षम परिवार, हे सगळं काम करण्यासाठी कोल्हापूरमध्ये सुद्धा आपण सगळेजण प्रयत्न करतो. मुळात असं आहे की शाही दसऱ्याची सुरुवात करण्यामध्ये सुद्धा याच महायुती सरकारचा, विशेषतः दीपक केसरकर मागच्या वेळेला पालकमंत्री होते, त्यांनी घेतलेला हा निर्णय. खरं तर या संस्थांचं, कोल्हापूर संस्थांचा शाही दसराच नाही तर कोल्हापूर संस्थान शाहू महाराज हे संपूर्ण देशासाठी खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्यासाठी अभिमानास्पद अशा पद्धतीचं आपल्या गादीचं महत्त्व आहे.
परंतु हे अनन्यसाधारण महत्त्व सुद्धा जे लपलेलं होतं ते शाही दसऱ्याला ज्या पद्धतीनं दीपक केसरकर साहेबांच्या काळात याला सुरुवात केली, आदरणीय आशिष शेलार जे आताचे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत त्यांनी त्याला राज्याच्या एकूणच सगळ्या कामकाजामध्ये एक दर्जा दिला. साहजिकच या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पैसे आपल्यासाठी अजिबात महत्त्वाचे नाहीत. पैशापेक्षा सुद्धा त्याला जो काही मान सन्मान दिला, त्याची ओळख सगळ्या जगासमोर आणण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे, तो पुढे सुद्धा चालू राहील. पैसे हा विषय फार गौण आहे. आपण या सगळ्या आमच्याकडे DPDC आहे, अन्य फंड्स आहेत, पण प्रश्न असा आहे कोल्हापूरच्या संस्थानातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि ऐतिहासिक असं जे काय दसऱ्याचं महत्त्व आहे ते जगासमोर जाण्यासाठी आपण प्रयत्न केलेलेच आहेत, पण त्याच्याही पुढे अजून जे काही करावं लागेल ते आम्ही निश्चितपणे करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की कोल्हापूरचं देवस्थान असेल, आमच्याकडे DPTC असेल, महानगरपालिका असतील किंवा आम्ही सगळेजण असतो आणि राज्य शासन असेल, आपण सगळेजण ह्या ऐतिहासिक दसऱ्याला अजून चांगल्या पद्धतीनं जगासमोर आणणं आणि या सगळा आपला अभिमान स्वाभिमान जो आहे तो अजून चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाणं यासाठी करणार आहोत. त्यामुळे मी मगाशी म्हटलं आपल्याला की पैसे हा विषय फार महत्त्वाचा नाही, ते आम्ही उपलब्ध करू. त्याच्यासाठी फार मोठी तरतूद करण्यासाठी फार अडचणी आहेत असं मला वाटत नाही, ते आम्ही निश्चितपणाने करू. पण हे जे काम आहे हे जगासमोर जाणं, राजर्षी शाहू महाराजांचं वेगळं आगळं वेगळं असणारं महत्त्व जेवढं जगासमोर आपण नेले तेवढंच कोल्हापूरचा शाही दसरा सुद्धा या संपूर्ण जगासमोर नेण्यासाठी हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. सांस्कृतिक कार्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करेन की त्याला यांनी ज्या पद्धतीनं एक दर्जा दिला त्या दर्जामुळे सुद्धा आमचं काम जे चाललेलं आहे त्याचं महत्त्व वाढलं. आता त्या सगळ्या गोष्टी सुद्धा पुढे आम्ही करत राहू.